सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काँग्रेस नेते राहुल गांधी लोकसभा निवडणुकीच्या केंद्रस्थानी आहेत. त्यामुळे मोदी आणि राहुल यांना जाहीर चर्चेसाठी निमंत्रण देण्यात आले आहे. सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायमूर्ती मदन लोकूर, दिल्ली उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश AP Shah आणि ज्येष्ठ पत्रकार एन राम यांनी हे निमंत्रण दिले. निवडणुकीचा काळ सुरू असल्याने सध्याच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी हे निमंत्रण देण्यात आले आहे. दोघांकडे वेळ नसेल तर ते आपले प्रतिनिधी चर्चेला पाठवू शकतात, असेही म्हटले असून मोदी आणि राहुल या चर्चेला येणार का याकडे देशाचे लक्ष लागले आहे. आम्ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहोत आणि संपूर्ण जग आमच्या निवडणुका मोठ्या उत्सुकतेने पाहत आहे. त्यामुळे अशा चर्चांमधून लोकशाहीची खरी प्रतिमा सादर होईल. आमचे नेते रॅली आणि जाहीर सभांमध्ये एकमेकांना विचारणाऱ्या प्रश्नांवर समोरासमोर बोलले तर खूप चांगले होईल, असे पत्रात म्हटले आहे. दोन्ही नेत्यांनी एका व्यासपीठावर एकत्र यावे आणि निवडणुकीदरम्यान प्रचलित असलेल्या मुद्द्यांवर विचार जनतेसमोर मांडावेत. हा कार्यक्रम कुठे होणार, तो किती दिवस चालणार आणि त्याचे सूत्रसंचालन कोण करणार हे परस्पर संमतीने ठरवावे. हे दोन्ही नेते येऊ शकत नसतील तर ते त्यांचे प्रतिनिधी पाठवू शकतात, असे पत्रात म्हटले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.